नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिनची सुरुवात करते. या क्षणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या बातमीनं भाजपनं राज्य सरकारची अर्थात सत्ताधाऱ्यांची पोलखोल केलेली आहे. भाजपकडून राज्य सरकारचा लेखाजोखा प्रसिद्ध करण्यात आलाय. एक वर्षाच्या कारभाराची ही पोलखोल आहे. pravin darekar यांच्याकडून पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे, प्रकाशित झालेलं आहे. devendra fadanviसांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आहेत दरेकर आणि विरोधी पक्षनेते विधानसभेचे असलेल्या devendra fadanviसांच्या हस्ते या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. याच विषयी अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊया आमचे प्रतिनिधी आहेत राहुल जोरी यांच्याकडे. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात? विरोधकांनी लेखाजोखा मांडलेलं पुस्तकच आता प्रकाशित होईल.
सरकार जी काही कामं केली आहेत आणि ज्या महाराष्ट्राच्या मिशन महाराष्ट्रामध्ये जी अडथळे आणले या सगळ्या संदर्भातला लेखाजोखा आता devendra fadanvis यांच्या हस्ते पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. काही वेळातच पत्रकार परिषद जी आहे ती देखील सुरू होईल. एकंदरीत गेल्या वर्षभरात ज्या ज्या गोष्टी, ज्याची वचनं महाविकास आघाडीने दिली होती ती कशी पोल ठरली, कशी लोकांना त्यामध्ये फसवणूक झाली, ह्या देखील सगळ्या पत्रकार परिषदांच्या माध्यमातून हे सगळी पोलखोल आता होणार आहे. येत्या 3 दिवसांमध्ये सुरुवात आज होते. स्वतः माजी मुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते devendra fadanvis आज पत्रकार परिषदेला सुरुवात करतील. त्यानंतर लगेच दुपारी सुधीर मुनगंटीवार असतील, संध्याकाळी नितेश राणे आणि यानंतर.
निश्चित राहुल, आणि त्यामुळे आज मात्र विरोधकांच्या पत्रकार परिषदांचा हा धडाका असेल. धन्यवाद तुम्ही दिलेला एकूण सविस्तर माहिती करता. एकूणच कशा पद्धतीनं या पुस्तकामध्ये पोलखोल करण्यात आलेली आहे त्याची आपण झलक पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. खोटं बोलण्याचं एक वर्ष थोडक्यात कसं गेलं, खोटं बोलण्याचं गेलं, कंत्राटदार जगवण्याचं हे एक वर्ष गेलं, महामारीतही भ्रष्टाचार करून मेलेल्या व्यक्तीच्या टाळूवरील लोणी खाण्याचं हे वर्ष होतं, शेतकऱ्यांना फसवण्याचं हे वर्ष होतं, केंद्रावर जबाबदारी ढकलून घरी बसून आराम करण्याचं हे एक वर्ष होतं असं दरेकर म्हणतात, लेखक दरेकर म्हणतात, कारण पुस्तक लिहिलेलं आहे. भावनात्मक विषयांवर लक्ष केंद्रित करून जनतेचं लक्ष मूळ विषयापासून विचलित करण्याचं हे वर्ष होतं. जाहीरनाम्याकडे सपशेल दुर्लक्ष करण्याचं वर्ष गेलं. कोरोना महामारीमध्ये पुरोगामी महाराष्ट्राला मृत्यूच्या खाईत ढकलणारं वर्ष होतं. महिला भगिनींवर सातत्यानं अत्याचार करणारं हे वर्ष होतं. एक वर्षांचा हा लेखाजोखा भाजपकडून दरेकरांकडून मांडण्यात आलाय.